मिळेल का?
योग्य वेळी त्याच्यावर.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि एकेकाळी विरोधामध्ये असताना म्हणणारे देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं होतं की जर आम्ही सत्तेत असतो तर मराठा समाजाला आरक्षण दिलं असतं. मराठा समाजाला आरक्षण देणं हे राज्य सरकारच्याच हातात आहे असं फडणवीसांनी विरोधामध्ये असताना स्टेटमेंट केलं होतं. आज देवेंद्र फडणवीस हे उपमुख्यमंत्री आहेत. केंद्रामध्ये भाजपाची सत्ता आहे. मुख्यमंत्री म्हणून मराठा चेहरा असा एकनाथ शिंदे यांचा. आणि अशा सगळ्या घडामोडींमध्ये मनोज जरांगे केसमध्ये डॅमेज झालेले देवेंद्र फडणवीस मात्र आजही मनोज जरांगे पाटलांवरती बोलायला तयार नाहीये. तिकडे मुंबई जाम होण्याची वेळ आलेली आहे. महामार्गाची महामार्ग जे आहेत ते तुंबलेत असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. आणि अशा सगळ्या घडामोडींमध्ये सुद्धा आत्ता देवेंद्र फडणवीसांनी एक स्टेटमेंट केलंय की त्यावरती वेळ आल्यावर बोलू, अजून योग्य वेळ आलेली नाहीये. नेमकं देवेंद्र फडणवीस जे बोलले ते ऐका आणि त्यांच्या बोलण्याचा काय अर्थ निघू शकतो कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा.
मी रामभक्त आहे, मी रामसेवक आहे, मी कारसेवक आहे, त्यामुळे मी देखील राममय आहे.
आपण अयोध्येला केव्हा जाणार आहे असा प्रश्न आता प्रत्येकालाच पडलेला आहे.
<clears throat> मी फेब्रुवारी महिन्यामध्ये निश्चितपणे कारसेवेला जाईल. आम्ही सगळेच कारसेवा, कारसेवा नाही, कारसेवा झाली आहे, आता रामसेवेला जायचं आहे, रामदर्शनाला जायचं आहे. त्यामुळे फेब्रुवारीमध्ये आम्ही निश्चितपणे जाऊ.
मनोज
आम्ही म्हणजे सगळे शिंदे साहेब, आपण सगळे एकत्र.
हा, सगळे सगळे जाऊ आम्ही, सगळे जाऊ.
मनोज जरांगेच्या आंदोलनाने मुंबईमध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, त्यांना प्रवेश मिळेल का?
योग्य वेळी त्याच्यावर सांगेन.